हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? बाल्कनी गार्डनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन वर्षामध्ये. आणि आज आपण बघणार आहोत ते कढीपत्ता या झाडाविषयीची माहिती. कढीपत्ता तर घरोघरी आपल्याला वापरायला लागतोच, रोज अगदी डेली जेवणामध्ये वापरावा लागतो. तो चवीसाठी जसा वापरला जातो तसाच तो औषधी म्हणून सुद्धा आपण वापरतो, कारण केस वाढीसाठी कढीपत्ता हा वापरला जातो. त्यानंतर स्किनसाठी सुद्धा कढीपत्ता खूप उपयोगी आहे. स्किनला ग्लो येण्यासाठी कढीपत्त्याचं जर रोज तुम्ही एक पान खाल्लं तर स्किन सुद्धा आपली चांगली राहते. कढीपत्त्याचं झाड जर आपल्याकडे ताजं, रसरशीत, हिरवंगार आणि असं भरगच्च जर काय वाढवायचं असेल तर मग त्याच्यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यावी लागेल, तर हे आपण आज इथे बघणार आहोत. कारण काय की जमिनीमध्ये जर झाड असेल तर त्याच्या मुळामुळं आपणच जमिनीतून जी त्याला अन्नद्रव्य आवश्यक आहेत, पोषक अन्नद्रव्य आवश्यक आहेत, तर ते जमिनीतून घेतात. पण कुंडीत लावल्यानंतर मात्र आपल्याला ती सगळी त्याला द्यावी लागतात, वरचेवर त्याची काळजी घ्यावी लागते, तरच कुंडीमध्ये झाड हे चांगलं आणि सुदृढ होतं. आणि जर काही आपलं झाड सुदृढ असेल तरच आपण त्याचा वरचेवर वापर करू शकणार आहोत. आणि मग आपल्याला रोज वापरासाठी रोज कढीपत्ताची पानं मिळायला पाहिजेत, तर आपण त्याची काळजी सुद्धा तशीच घेतली पाहिजे. आणि मग ती काळजी कोणती आहे किंवा काय काळजी घेतली पाहिजे हेच आपण आज इथे बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. हे माझं कढीपत्त्याचं झाड बघा, एवढ्या छोट्याशा कुंडीमध्ये आहे आणि किती छान असं मस्त त्याला पानं आली आहेत, किती छान असे तुरे आले आहेत ते बघा. किती मोठी मोठी पानं अशी आलेली आहेत. नवीन फूट सुद्धा बघा येते, हे पण बघा. त्याच्यामध्ये छोटी छोटी अशी दोन तीन झाडं आहेत, तीन झाडं आहेत आणि तिन्ही झाडांची वाढ बघा, पानं केवढी मोठी येते, त्याला वास सुद्धा खूप सुंदर आहे. तर असं जर काही तुम्हाला तुमचं सुद्धा कढीपत्त्याचं झाड व्हायला हवं असेल तर त्याला खत हे घातलं पाहिजे. कढीपत्त्याच्या झाडाला माती अगदी भुसभुशीत असली पाहिजे, त्याला खूप घट्ट माती चालत नाही, म्हणजे पाणी खाली जायला पाहिजे. घट्ट माती झाली तर मुळांपर्यंत ऑक्सिजन पोहोचत नाही आणि ऑक्सिजन जर काही मुळांना पोहोचला नाही तर झाडं झाडांच्या मुळाशी पाणी साचून झाडं मरण्याची शक्यता आहे. आणि कढीपत्त्याच्या झाडाला हे कॅल्शियमची आवश्यकता असते. हे बघा, मी इथे अंड्याचे टरफलं सुद्धा टाकलेली आहे आणि वरचेवर मी अशी अंड्याची टरफलं धुवून स्वच्छ करून सुकवते उन्हामध्ये आणि ती कढीपत्त्याच्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकते. जर कढीपत्त्याला कॅल्शियम कमी पडलं तर त्याच्या पानावरती असे पांढरे पांढरे टिपके असे तुम्हाला बघायला मिळतात.
जर काय कॅल्शियमची खूप शॉर्टेज झालं तर कढीपत्त्याच्या झाडाला पांढरे पांढरे असे टिपके पडतात आणि म्हणून तुम्ही वरचेवर हे असं अंड्याची टरफलं टाका किंवा तुमच्याकडे जर काय स्टोन डस्ट असेल किंवा खडू जे आपण ह्याच्यासाठी रायटिंगसाठी खडू वापरतो लिहिण्यासाठी, तर ते खडू जरी तुम्ही घातलात तरीसुद्धा त्या झाडाची वाढ म्हणजे त्याला कॅल्शियम हवं तेवढं मिळतं. कारण काय, अंड्याची टरफलं ही कुसायला आणि ते झाडांना मिळायला खूप वेळ लागतो. पण जर काय तुमच्या झाडावरती पांढरे टिपके पडले असतील ऑलरेडी तर मग तुम्ही स्टोन डस्ट पावडर किंवा बोनमिल पावडर सुद्धा घालू शकता किंवा मग खडूंची पावडर करायची आणि ती पावडर घालायची. त्या झाडाची पानं ही अशी मोठी आणि अशी लांब अशी व्हायला हवी असतील किंवा अशी चांगली सुदृढ वाढ कढीपत्त्याच्या झाडाची व्हायला हवी असेल तर तुम्ही त्याला एक महिन्याभरातून तरी खत घातलं पाहिजे. प्रत्येक महिन्याला तुम्ही खत घातलं पाहिजे. आता मी याला कोणतं खत घालते तर कढीपत्त्याच्या झाडाला खत घालण्यापूर्वी अशी तुम्ही साईडची माती मोकळी करायची आणि अशी बुंद्याकडे अशी त्याच्या सरकवायची किंवा मग तुम्ही बाजूला काढलात तरी सुद्धा चालेल. गांडूळ खत घालणार आहे तर असं साईडनी तुम्हाला दिसत असेल कुंडीच्या अगदी साईडला मा माती सरकवायची आहे बाजूला आणि कुंडीच्या एकदम साईडला अशी आपण तसं घालायचं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल की मी माती सगळी इथे वरती केलेली आहे आणि कुंडीच्या एकदम साईडला असे खत घातलेलं आहे आणि पुन्हा खत घालून झालं की मग ती माती पुन्हा अशी वरच्या साईडला सरकवायची आहे आणि पूर्णपणे ते खत घातलेलं आहे तर ते खत हे आपण मातीने झाकून टाकायचं आहे. कारण काय, खत जर काही उघडं पडलं तर उन्हामुळे त्याच्यामध्ये जे काही झाडांना पोषक द्रव्य किंवा ऑर्गॅनिक कीटक असतात त्याच्यामध्ये गांडूळ खतामध्ये, तर ते सगळे मरून जातात. गांडूळ खताबरोबरच हे तुम्ही घरच्या घरी चहा पावडरसुद्धा तुम्ही वापरलेले किंवा फ्रेश चहा पावडर घालू शकता. छोटी कुंडी असेल तर तुम्ही अर्धा चमचा घालायची आहे आणि मोठी कुंडी असेल तर एक चमचा घातली तरीसुद्धा चालेल. चहा पावडरमध्ये नायट्रोजन मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि नायट्रोजनमुळे झाडांच्या पानांची वाढ ही खूप चांगली होते आणि म्हणून तुम्ही महिन्यातून एकदा चहा पावडर आणि एक वेळ गांडूळ खत असं तुम्ही आलटून पालटून द्यायचं आहे. कारण एकाच प्रकारचं जर का तुम्ही खत सतत दिलात तर झाडांना वेगळ्या न्यूट्रिएंट्सची त्याची गरज पूर्ण होत नाही आणि त्यामुळे झाडांच्या मुळांना हा बाकीच्या खतांचा पुरवठा न झाल्यामुळे झाडांची वाढ ही चांगली होत नाही.
खत घातल्यानंतर माती साईडला त्याच्यावरती घ्यायची आहे. जी आपण माती बाजूला सरकवली होती तर ती माती खतावरती घ्यायची आहे. कारण काय की ऑर्गॅनिक खतामधले जे उन्हामध्ये जर काय आपण असंच उन्हामध्ये ठेवलं ते खत तर मात्र त्याच्यातले सगळे जे काय न्यूट्रिएंट्स आहेत तर ते उन्हातून जातात आणि म्हणून आपण लगेच असं मातीने झाकून ठेवायचं, झाकायचं आहे आणि वरच्या साईडला पुन्हा माती अशी टाकायची आहे खत टाकल्यानंतर. आणि मी आता दिलेलं आहे ते म्हणजे गांडूळ खत. आणि प्रत्येक महिन्याला किंवा तुम्ही पंधरा दिवसाला सुद्धा म्हणजे जेवढी तुमची कुंडी आहे त्या प्रमाणात तुम्ही गांडूळ खत द्यायचं आहे. वरचेवर कटिंग केलं पाहिजे. आता इथे ह्या माझ्या झाडाला सुद्धा बघा, मी इथून कट केलेलं होतं, इथून कट केलेलं होतं, मग इथे हा एक फांदी आलेली आहे आणि ही एक फांदी आलेली आहे. आपण जेवढं कट करू तर त्याला डबल फांदी येते आणि मग पानं आपल्याला जास्तीत जास्त मिळतात. त्याच्या झाडाला वरचेवर तुम्ही थोडंसं कटिंग केलं पाहिजे. म्हणजे खूप हार्ड प्रुनिंग करायचं नाही, पण सॉफ्ट प्रुनिंग. सॉफ्ट प्रुनिंग म्हणजे काय की हे असे तीन चार पानं वरती राहतील एवढंच तुम्ही ते कट करायचं आहे. हार्ड प्रुनिंग म्हणजे अगदी तुम्ही अर्धे अर्ध किंवा अर्ध्यापेक्षा जास्त कटिंग करू शकता, पण ते तेवढं करायचं नाहीये. तर सॉफ्ट प्रुनिंग तुम्ही जर काय दर दोन एक महिन्यानंतर वगैरे असं केलात तरी सुद्धा तुमच्या झाडाची वाढ ही खूप चांगली होते. आणि तुम्हाला पानं जर काही छोटी छोटी येत असतील, पानं मोठी व्हायची असतील, होत नसतील तर तुम्ही काय करायचं आहे ते आहे ॲप्सम सॉल्ट. आणि हे ॲप्सम सॉल्ट तुम्ही अर्धा लिटर पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाहीये. अर्धा चमचा टाकायचा आहे याच्यामध्ये. अर्धा लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा ॲप्सम सॉल्ट टाकायचं आणि ते पाण्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ते विरघळेल, विरघळून घ्यायचं आहे रे पाण्यामध्ये. आणि विरघळून झाल्यानंतर तुम्ही असं त्याच्यावरती झाडावरती तुमच्या स्प्रे करायचा आहे. म्हणजे तुम्ही मातीतून सुद्धा देऊ शकता, पण स्प्रे सुद्धा वरचेवर करायचा आहे. म्हणजे काय होईल, कधी एकदा तुम्ही स्प्रे करा, एकदा तुम्ही मातीतून द्या. कारण स्प्रे केल्यानंतर कसं झाडावरती कीड सुद्धा लागत नाही. जर कीड असेल तर ती सुद्धा पानं क्लीन होतात, स्वच्छ होतात आणि त्यामुळे त्याची वाढ सुद्धा चांगली होते. जर कीड असेल तर ती सुद्धा निघून जाते. त्याच्यावरती असे बारीक छोटेसे असे काळे काळे असे कीड येते, पण ती सुद्धा मग जायला मदत होते. तुम्ही कोणतंही खत तुम्ही देत असताना हे लिमिटमध्येच द्यायचं आहे. जर काय खूप वेळा तुम्ही झाडाला खत दिलं तर मात्र ते झाड खराब, चांगली वाढ होण्याऐवजी ते खराबच होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून तुम्ही हा ॲप्सम सॉल्टचा स्प्रे हा महिन्यातून एकदा करायचा आहे, सारखा सारखा करायचा नाहीये. करा किंवा तुम्ही मातीतून द्या, या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक पद्धत अवलंबवायची आहे ना, तर स्प्रेही करायचा आणि मातीतूनही द्यायचे असं करू नका. आणि ॲप्सम सॉल्ट हे ऑर्गॅनिक खत आहे, त्यामुळे त्यांनी काय होत नाही. या पाना ज्याची पानं आपण खाण्यासाठी वापरतो किंवा ज्या झाडांचे फळं आपण खाण्यासाठी वापरतो अशा झाडांना अजिबात केमिकलयुक्त खतं द्यायची नाही आहेत, त्याला ऑर्गॅनिकच खतं द्यायची आहेत. आणि म्हणून मी याला गांडूळ खत किंवा तुम्ही चहा पावडर सुद्धा टाकू शकता, म्हणजे ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा नायट्रोजन जास्त प्रमाणामध्ये असतो आणि नायट्रोजन हा पानांची वाढ करण्यासाठी खूप उपयोगी आहे. आणि म्हणून कढीपत्त्याला किंवा ज्याची पानं आपण वापरणार आहोत अशा झाडांना तुम्ही हेच द्यायचं आहे जास्तीत जास्त. तर अशा प्रकारे जर काही तुम्ही तुमच्या कढीपत्त्याच्या झाडाची काळजी घेतली तर तुमचं सुद्धा कढीपत्त्याचं झाड हे असं छान मस्त ग्रोथ करेल आणि तुम्हाला रोज त्याची पानं वापरता येतील एवढी त्याची वाढ चांगली होणार आहे.